मित्रांनो सर्वांना गुड इव्हिनिंग. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? एकदा रिप्लाय करा मला. आवाज येतोय का मला सांगा, सांगणार तुम्ही? म्हणजे आपण आपलं जे चॅप्टर सुरू आहे तर त्या चॅप्टरला आता सध्या स्टार्ट करतोय आपण आणि जवळपास आजचा आपला हा तिसरा सेशन आहे लाईव्ह सेशन की ज्यामध्ये आपण हे चॅप्टर कव्हर करत आहोत. Uma education point, Atmaram, S S Magdum, Jagruti, Bhumi. आवाज पोहोचतोय का मयूर? एकदा रिप्लाय करा बरं. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का? तुमचा चॅट तर मला अगदी सहज दिसतंय, बट माझा आवाज तुमच्यापर्यंत यायला पाहिजे, कारण जर आवाज आला, विपिन, भूमी, जर आवाज आला समजा तर मग नक्कीच तुम्हाला हे सगळं चांगल्या प्रकारे समजू शकतं. एकदा नक्की सांगा, आवाज येतोय का सांगा. विपिन, गणेश, सेजल, अंकिता, आणि आवाज जर येत असेल तर आपण स्टार्ट करूया. हो, बऱ्याच जणांनी येसचा रिप्लाय दिलाय. आता सांगा चॅप्टरचं नाव, आपल्या प्रकरणाचं नाव सांगा बरं. आजपर्यंत म्हणजे कालपर्यंत आपण काय काय घेतलेलं होतं हे सर्व तुम्हाला माहिती आहे. चॅप्टरचं नाव सांगणार तुम्ही, चॅप्टरचं नाव सांगा म्हणजे लगेच आपण हे स्टार्ट करून देऊ. चॅप्टर प्रकरणाचं नाव सांगा म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय हे कन्फर्म होईल. प्रशांत, अंकिता, आदित्य, गणेश, एज्युकेशन पॉइंट येतोय. हो, दिनकर, सुजाता, वसंता, ऋतुजा, विपिन, आवाज तर येतोय. आदिती, बट, साईराम, सिद्धिका, ज्ञानेश्वर, जागृती. चॅप्टरचं नाव सांगा, प्रकरणाचं नाव सांगा फास्ट मध्ये. चला बोला प्रकरणाचं नाव. वैष्णवी, ओके. चला आता जर तुम्ही तुमच्याजवळ कंपास बॉक्स जर घेऊन बसत असाल तर खूप चांगलं, कारण हे सगळं सोबत सोबत आज आपण शिकणार आहोत. जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन मीन्स भौमितिक रचना, अगदी करेक्ट आन्सर दिलंय तुम्ही. आज मी तुम्हाला रेषाखंड दुभागणे, कोन दुभागणे आणि सोबतच त्रिकोणाची रचना करणे, तर हे सगळं सांगणार की जे आपल्याला या प्रकरणासाठी आवश्यक आहे. या रचना आपल्याला यायला पाहिजे, हे कन्स्ट्रक्शन आपल्याला यायला पाहिजे. तर त्यासाठी तुमच्याजवळ जे कंपास मधलं साहित्य असायला पाहिजे. फर्स्ट तुमच्याजवळ रुलर, म्हणजे आपल्या कंपासमध्ये जी स्केल असते तर ती असायला पाहिजे. फर्स्ट नंबर हे साहित्य तुमच्याकडे असायला पाहिजे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे प्रोटेक्टर मीन्स काय, तर आपल्या कंपासमध्ये कोन मापक असतो तर तो सुद्धा आपल्याकडे असायला पाहिजे, ठीक आहे ना. आणि सोबतच आपल्याकडे कंपास जो आहे, म्हणजे जो आपण कंपास बॉक्समध्ये जो कंपास असतो आपल्या, तर त्या कंपासला सोबत आज ठेवायचं आपल्याला, आणि पेन्सिल तर असतेच आपल्याकडे, आहे का नाही. तर हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला सोबत आज माझ्या सोबत सोबत बसायचं आहे, ठीक आहे ना. सोबत सोबत आपण हे सर्व करणार आहोत. तर सर्वात अगोदर तर आपण काय करूया, तर एक एक्झाम्पल घेऊया. सर्वात अगोदर एक एक्झाम्पल घेऊया आणि त्या एक्झाम्पल वरून आपण हे सगळं लाईव्ह सेशन आजचं स्टार्ट करूया. मित्रांनो आपल्याला एक सिक्स सेंटीमीटर लेंथ वाला एक सेगमेंट ड्रॉ करायचा आहे, सिक्स सेंटीमीटर लेंथ, ओके.
जी लेंथ आहे तर ती सिक्स सिक्स सेंटीमीटर आपल्याला घ्यायची, सहा सेंटीमीटर लांबी घ्यायची, सिक्स सेंटीमीटर लेंथ आपल्याला घ्यायची आणि हा जो रेषाखंड आहे तर याला ए बी असं नाव द्यायचं आहे. ओके, ए बी ए बी असं नाव द्यायचं याला, ठीक आहे ना. ए बी ए बी नाव देऊया आणि एक सिक्स सेंटीमीटर लांबीचा एक रेषाखंड काढूया. मग आपण एक रुलर स्केलचा उपयोग करूया, ठीक आहे. चला, तुम्हाला सुद्धा हे सगळं आता माझ्या सोबत सोबत करायचं आहे. सहा सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड आपल्याला सुरुवातीला काढायचा आहे. स्टार्ट कुठून करू तर हा सर्वात अगोदर प्रॉब्लेम असतो बऱ्याच विद्यार्थ्यांचा की सर सुरुवात नेमकी कुठून करायची, वन पासून स्टार्ट करू का सांगा बरं. वन पासून वन पासून स्टार्ट करायचं आहे का, तर याचा रिप्लाय करा मला एकदा. वन पासून स्टार्ट होईल का, येस ऑर नो मध्ये मला सांगा. आणि हे सगळं तुम्हाला दिसत असेल, कंपास मधलं साहित्य सगळं सोबत ठेवणार तुम्ही आज. विजय, प्रमोद, सिद्धार्थ, ज्ञानेश्वरी, ऋतुजा, गणेश, त्यानंतर केंद्रे, भाग्यश्री, संजय, जागृती, अवंती, पूजा, ओके हो काय होतं नाव होतं काहीतरी वेगळं ते ना एकदम फास्ट मध्ये ईशा. चला सांगा, स्टार्ट मी वन पासून करू का की झिरो पासून करू, तर ते सांगणार मला. सिक्स सेंटीमीटर एवढा लेंथचा एक सेगमेंट काढायचा आहे की ज्याला एबी नाव द्यायचं आहे. तर बरेच जण म्हणतायत की सर झिरो पासून स्टार्ट करा. ठीक आहे, मी झिरो पासून स्टार्ट करतोय. ओके, तर हे झिरो पासून स्टार्ट केलंय मी आणि आता आपल्याला समोर जायचं आहे. तर समोर जात असताना आपल्याला कुठून जावं लागेल आणि कुठपर्यंत जावं लागेल तर ते सुरुवातीला बघूया आपण. आपण सिक्स पर्यंत घेऊया आहे. ओके, सिक्स पर्यंत. चला सिक्स पर्यंत काढलंय मी आणि याला स्टॉप करतोय. ओके, स्केलचं काम संपलं. सिक्स सेंटीमीटर लांबी आणि याला काय नाव द्यायचंय आपल्याला, एबी. ओके, एबी नाव देऊया याला, एबी. ठीक आहे, आता एबी नाव दिलं. आता समोरची जी स्टेप आहे ना तर याचा आपल्याला लंबदुभाजक मीन्स परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा आहे. आता परपेंडिक्युलर बायसेक्टर काढण्यासाठी आपण कंपास मधलं नेमकं कोणतं साहित्य यूज करतो ते सांगा. परपेंडिक्युलर बायसेक्टर मीन्स काय करायचं, हा जो सिक्स सेंटीमीटर आहे तर याला दोन पार्ट मध्ये डिवाइड करायचं आहे. सिक्स सेंटीमीटर वाला जो आहे ना तर याला आपण टू पार्ट्स मध्ये डिवाइड करणार आहे. तर जो एक एक पार्ट आहे तर तो किती किती सेंटीमीटरचा होईल, परपेंडिक्युलर बायसेक्टर काढायचा आहे म्हणजे लंबदुभाजक काढायचा आहे. तर एक सेगमेंट जो आहे म्हणजे त्याला एका सेगमेंटला दोन पार्ट मध्ये आपण डिवाइड करतोय, तोडतोय त्याला. तर एक एक पार्ट किती सेगमेंट किती सेंटीमीटरचा होईल, किती आमच्या पार्ट three थ्रीचा.
Three
ओके, तर त्यासाठी आपण एक कंपास मधलं एक साहित्य त्या ठिकाणी यूज करणार आहे बॉक्स मधलं, कंपास बॉक्स मधलं. तर ते नेमकं कोणतं माहिती असायला असायला पाहिजे, कंपास.
compass.
ओके ठीक आहे, कंपास यूज करूया. हा एका कंपास नाही, ठीक आहे, हा नाहीये कंपास.
नाही.
मग हे नाही यूज करायचं आपल्याला. मग यूज नेमकं काय करायचं, हे आहे का नाही, हे तर स्केल झाली ना आपली. मग काय यूज करायचंय, चला बघा हे यूज करायचंय. ठीक आहे ना. मग आता आपण काय करूया, याचा यूज करून याचा एक परपेंडिक्युलर बायसेक्टर आपल्याला ड्रॉ करायचा आहे. तर सर्वात अगोदर सांगा, स्टील एंड आणि पेन्सिल एंड असतं याला. ओके, स्टील एंड आणि पेन्सिल एंड. आता स्टील एंड नेमकं कोणतं, तर हे बघा, हे आहे स्टील एंड.
कंपास मधलं स्टील एंड, आणि हे जे एंड आहे तर याला कोणतं एंड म्हणायचं आहे? Pencil end. Okay, steel end आणि पेन्सिल एंड. तर स्टील एंड जे आहे तर ते कोणत्या ठिकाणी आपण पुटअप करायचं आहे, कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे स्टील एंड? चला फास्ट मध्ये बोला, आपल्याला याचा लंबदुभाजक काढायचा आहे. तर स्टील एंड जे आहे तर ते कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे, कोणत्या ठिकाणी प्लेस करायचं आहे स्टील एंडला? ए वर. ठीक आहे, बरेच जण म्हणतायत की सर ए वर स्टील एंड प्लेस करा. ठीक आहे, कंपास स्टील एंड जे आहे तर ते ए वर प्लेस करा, बरेच जण म्हणतायत. ठीक आहे, मी ए वर स्टील एंड प्लेस करतोय, ए वर घेतोय. ओके, चला ए वर ठेवतोय स्टील एंड आणि ए वर स्टील एंड आणलंय मी आता. आता काय करायचं नेक्स्ट स्टेप सांगा बरं, बघूया किती जण सांगतायत. कर्कटक, ओके कर्कटक म्हणतायत बरेच जण. तुमच्याकडे कर्कटक म्हणत असतील, आमच्याकडे कंपास म्हणतात आणि गणितीय भाषेत याला कंपासच म्हणतात. चला सांगा, काही जण चॉक सुद्धा म्हणतात. चला सांगा, स्टील एंड ए वर ठेवलं, पेन्सिल एंड कुठे ठेवू सांगा? पेन्सिल एंड कुठे ठेवायचं आहे? तर मोर दॅन हाफ म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं. मग आता मोर दॅन हाफ म्हणजे बी पर्यंत पण तुम्ही गेले तरी चालता, ठीक आहे ना, बी पर्यंत गेले तरी चालता, फक्त बीच्या समोर जाऊ नका, बीच्या थोडं मागं थांबा. ठीक आहे, ओके, इथपर्यंत तुम्हाला जायचंय. यापेक्षाही अजून थोडे मागं आले तरी चालता, निम्म्यापेक्षा जास्त मोर दॅन हाफ म्हणजे तीन सेंटीमीटर पेक्षा जास्त अंतर लागेल, निम्म्यापेक्षा जास्त. हो बरोबर आहे, प्रशांत वगैरे बरोबर सांगतायत. याला मी थोडं आता लॉक करतोय. आता मित्रांनो काय करायचं आपल्याला, दोन साईडला वरच्या बाजूला एक कंस आणि खालच्या बाजूला एक कंस आपल्याला काढायचा आहे. ओके, आर्क काढायचा आहे. मग आता यासाठी आपल्याला काय करायचंय बघा, मी थोडं या साईडला घेतो याला. आता एक कंस काढायचा आहे आपल्याला, कंस काढूया. ठीक आहे, ओके, समजलंय का बघा, या साईडला एक कंस काढला. आता हे जे स्टील एंड आहे तर हे आपल्याला हलवायचं नाहीये, कायम ठेवायचा. आणि कायम ठेवून हा जो कंपास आहे तर हा कंपास आपल्याला खालच्या साईडला घ्यायचा आहे. आता आता कंपास जर आपण खालच्या साईडला घेतला तर तो येणार हे या ठिकाणी. ओके, मग आता परत एक कंस काढूया. चला असं करणार तुम्ही, माझ्या सोबत सोबत करायचंय तुम्ही, तुमच्याकडे कंपास बॉक्स आणि नोटबुक असायला पाहिजे, माझ्या सोबत सोबत तुम्ही करणार आहे. ओके, चला हे झालं एक. आता स्टील एंड आपल्याला उचलायचं आहे, कुठे ठेवायचं सांगा. स्टील एंड जे आहे ना तर ते स्टील एंड उचलायचं आहे आपल्याला, बाजूला करायचं आहे, कंपास पूर्णपणे बाजूला केला मी. चला सांगा आता कुठे ठेवायचं याला ते बोला, कोणत्या ठिकाणी ठेवायचं सांगा. हे जे आहे ना हे आता कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे ते सांगा मला तुम्ही एकदा. फक्त कंपास मधलं अंतर आता हलवू द्यायचं नाही, जे डिस्टन्स तुम्ही ठेवलेलं आहे तर ते कायम ठेवायचं आहे, त्याला बदल करायचा नाही. आता कुठे ठेवायचं आहे तर बी वर ठेवायचं आहे. ओके, हे बी वर ठेवलंय. चला बघा बी वर ठेवलंय मी. आता जो पेन्सिल एंड आहे तर तो अगोदरच्या आर्कला इंटरसेक्ट होईल अशा पद्धतीने आपण घेऊया. बघा हे इंटरसेक्ट झालंय, लक्षात आलंय का बघा. आता परत हे तर झालं, याचं काम संपलं खालच्याचं. आता याला आपण वरच्या अंगास आणणार आहे, ठीक आहे ना, वरच्या बाजूला. मग आता हे वरच्या बाजूला घेऊया आणि परत एक आर्क काढूया. हे समजले का दोन आर्क कसे आले तर याचं काम संपलं, याला उचला. दोन्ही आर्क कसे काढले ते समजलं का? दोन्ही कंस कसे आले तर मित्रांनो हे तुम्हाला समजलंय का? एकदा मला नक्की सांगा. येस ऑर नो चा रिप्लाय करा. योगेश, विद्या, प्रतीक, भूमी हे समजलंय का? अभय, आरती, अंकिता, दिनकर, सत काय सत्यनारायण, ओके, आदिती, आदित्य, भूमी, सिद्धिका, ज्ञानेश्वरी, हे समजलंय का स्नेहल सांगा एकदा. आता हे जे दोन पॉइंट आहे या दोन्ही पॉइंट मधून जाणाऱ्या एक लंब आपल्याला टाकायचा आहे. मग आता लंब टाकत असताना परत कशाचा यूज करणार आपण? रुलर म्हणजे स्केलचा यूज करणार आहे, ठीक आहे ना. मग स्केलचा जर आपल्याला यूज करायचा तर आता ही स्केल आपल्याला परत व्यवस्थित या ठिकाणी प्लेस करावं लागेल, लावावं लागेल, आहे ना. मग आता ही स्केल जर आपण व्यवस्थित या ठिकाणी लावली, हे व्यवस्थित ठेवली तर ही नेमकी कशी दिसेल, आपल्याला कशी ती प्लेस करावं लागेल तर ते पाहूया. ओके, चला आता याला व्यवस्थित आपण प्लेस करूया, स्केल व्यवस्थित लावूया आणि यामधून जो आपल्याला रेषाखंड म्हणजे जो परपेंडिक्युलर या ठिकाणी ड्रॉ करायचा आहे, जो लंब टाकायचा आहे तर तो लंब टाकून घेऊ. ओके, चला बघा लंब टाकायचा आहे ना आपल्याला. मग आता लंब टाकत असताना काय करावं लागेल बघा. चला बघा, हे आपण आता स्केल व्यवस्थित लावली, फक्त याला या दोन्ही पॉइंट मधून तो जायला पाहिजे, जो लंब आहे ना या दोन्ही पॉइंट मधून जायला पाहिजे, तर हे आपल्याला करायचं आहे व्यवस्थित. चला बघा, ठीक आहे, हे लागलं व्यवस्थित आता. चला आता यामधून जाणारा एक लंब टाकायचा आहे तर लंब टाकूया. लंब टाकत असताना एक रेषा जोडायची आपल्याला, तर रेषा ओढत असताना काय करायचं बघा, या ठिकाणाहून स्टार्ट करतोय मी आणि सरळ याला खाली घेतोय. ओके, चला बघा, हा झाला लंब आणि हे स्केलचं काम संपलं. ठीक आहे, स्केलचं काम संपलंय आणि याला एक ॲरो दाखवा, हा वरती एक ॲरो दाखवायचा आहे आणि खाली परत एक ॲरो दाखवायचा आहे. दोन ठिकाणी दोन ॲरो दाखवायचे तुम्हाला, तुमचं काम संपलं. हे ॲरो दाखवायचे तुम्हाला आणि या ठिकाणी एक लंबची खूण करायची. ओके, लंबची खूण करायची आणि हे सारखे भाग दाखवायचे, हा भाग आणि हा भाग सारखा. आणि टोटल किती सेंटीमीटर होतं ते लिहायचं यावर, किती सेंटीमीटर होतं टोटल हे सिक्स होतं. Okay, six centimetre. मग आता एक पार्ट किती सेंटीमीटरचा झाला ज्योती, उत्तम, एक पार्ट किती सेंटीमीटरचा झाला तर ते सांगाल तुम्ही मला. व एक एक पार्ट जो आहे, आता याला यम नाव देतोय मी, हा जो पॉइंट आहे ना तर हा यम आहे, हा मध्यबिंदू आहे असं आपण इमॅजिन करूया. आता ते दिसत नसेल तुम्हाला कारण ते सगळं डायग्राम मध्ये दबलेलं आहे. हा जो पॉइंट आहे ना तर याला तुम्हाला यम नाव द्यायचं आहे. ओके, हा जो आहे ना हा तुम्हाला यम घ्यायचा आहे, ठीक आहे ना. मग आता एम आणि एम बी हे दोन्ही पार्ट सारखे झाले तर एक एक पार्ट किती किती सेंटीमीटरचा झाला, थ्री थ्रीचा. तर हे एक्झाम्पल, असं एक्झाम्पल एक किंवा दोन मार्कासाठी विचारलं जाऊ शकतं, त्यासाठी आपण हे घेतलं. हे समजलंय का सांगा एकदा, एक्झाम्पल समजलंय का? हे जे एक्झाम्पल होतं तर हे समजलंय का? यस ऑर नोचा रिप्लाय करा. तर असे आता प्रॅक्टिससाठी तुम्ही किमान पाच एक्झाम्पल सोडवून बघा या टाईपचे. किती सोडवायचे? पाच सोडवायचे. सेंटीमीटर जी लेंथ आहे सेगमेंटची तर ती मनानं घ्या, टेन सेंटीमीटर घ्या, सिक्स घ्या, फाईव्ह घ्या, फोर घ्या आणि त्याचे दोन दोन पार्ट करा. कमीत कमी फाईव्ह तुम्हाला हे काढायचे व्यवस्थित, ठीक आहे ना. फाईव्ह काढायचे तुम्हाला व्यवस्थित. समजलंय का एक्झाम्पल एकदा मला नक्की सांगा. आता आपण काय करूया तर एक जो अँगल आहे तर तो अँगल नेमका कसा काढायचा तर ते बघूया. अँगल अँगल काढून त्याला आपल्याला दुभाजक काढायचा आहे, कारण या चॅप्टरमध्ये ते सगळं आपल्याला आलं पाहिजे. चला आता एक अँगल काढूया आपण की जो सेव्हन्टी डिग्रीचा असणार आहे. How many degree सांगतोय मी बघा, किती डिग्रीचा घ्यायचा आहे आपल्याला, सेव्हन्टी डिग्रीचा. सेव्हन्टी डिग्रीचा अँगल काढायचा आहे आणि त्याला आपल्याला दुभागायचा आहे, मीन्स त्याला आपल्याला बायसेक्ट करायचं आहे, अँगल बायसेक्टर काढायचा आहे. तर आता अँगल जर काढायचा तर परत आपल्याला काम पडणार आहे कशाचं, रुलरचं, आहे का नाही. मग आता परत आपण रुलर घेऊया आणि रुलर घेतल्याच्या नंतर आता रुलर तर घेतले आपण, बट आपल्याला आता अँगल बायसेक्टर काढायचा आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला अगोदर तर एक या ठिकाणी काय करावं लागेल, सेगमेंट म्हणजे एक रे काढून घेऊ. ठीक आहे, रे काढून घेऊ अगोदर एक. चला बघा किती डिग्रीचा अँगल काढायचा आपल्याला, तर सेव्हन्टी डिग्रीचा. समजते का बघा, मी जे काय सांगतोय ते तुमच्या लक्षात येतंय का बघा. सेव्हन्टी डिग्रीचा एक अँगल सुरुवातीला आपल्याला काढायचा आहे, तर तो स्केलच्या साहाय्याने नाही निघणार आहे, आपल्याला हे मोजून निघायचं आहे, यावेळेस मोजायचं नाही. मग काय करायचं, तर आता झिरो पासून स्टार्ट करा का वन पासून स्टार्ट करा, काही फरक नाही पडत. फक्त एक एक जी रेषा आहे ना तर ती आपण ओढून घेणार आहे. ओके, चला एक रेषा ओढून घेतली, स्केलचं काम संपलं. याला ॲरो दाखवा समोर, हा जो आहे ना हा ॲरो दाखवला आपण, समोर ॲरो दाखवला, कदाचित तो माझ्या पाठीमागे दबला असेल, पण त्याला तुम्ही इमॅजिन आता करू शकता, नाही दबलेला बहुतेक आहे. मनोज, प्रमोद, प्रशांत, जागृती. आता सेव्हन्टी डिग्रीचा अँगल काढायचा. चला बोला बरं काय करायचं तर चार्टमध्ये सांगा मला. प्रीती, प्राची, शिवानी, काकडे, सेजल, साईराम, अंकिता, प्रशांत, काय करायचं सांगा बरं. एक रे काढला आपण, किती सेंटीमीटरचा काय हे मोजायचं काम नाही हा. सेव्हन्टी डिग्रीचा अँगल काढायचा आहे आपल्याला, कसा काढता येईल सांगा बरं. त्याला बायसेक्ट तर करणार आहे आपण, पण अँगल काढता आला पाहिजे सुरुवातीला. चला अँगल कसा काढायचा तो सांगा. अँगल
लाईनचं
अँगल ईशा, प्रमोद, प्रतीक, विष्णू, मनोज, प्रशांत, भाग्यश्री, किती अंतराची रेषा काढा फरक पडत नाही, बरोबर आहे. किती पण अंतराची रेषा काढली तरी सुद्धा फरक पडणार नाही. चला सांगा आता काय करायचं. नेक्स्ट सेव्हन्टी डिग्रीचा अँगल काढायचा, बट आता कोणतं इन्स्ट्रुमेंट घ्यायचं, कंपास मधलं कोणतं साहित्य घ्यायचं, प्रोटेक्टर घ्यायचं. ठीक आहे, प्रोटेक्टर घेऊया. प्रोटेक्टर मीन्स कोंदुभाजक. ठीक आहे, कोंदुभाजक घेऊया. बरेच जण सांगतायत कोंदुभाजक घेतला. आता कोंदुभाजक नेमका रीड कसा करायचा माहिती का बघा. कोंदुभाजक थोडं मोठं करून दाखवतोय यासाठी की हे वाचता आलं पाहिजे आपल्याला. बघा कोंदुभाजक मध्ये काय होत असतं तर ते सांगतोय सुरुवातीला. हा जो मधला आहे तर हा नाईन्टी डिग्रीचा असतो, आहे ना नाईन्टी डिग्रीचा, आणि हे पूर्ण जे आहे तर ते वन एटी डिग्रीचं असतं, टोटल वन एटी डिग्री. मग आता प्रोटेक्टर जो आहे तर तो रीड करत असताना आपल्याला नेमका रीड कसा करायचा तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता हा जो प्रोटेक्टर आहे तर हा नेमका लावायचा आहे कुठं, तर आपण एक काय करूया सुरुवातीला तर पॉइंटला नाव देऊ ना आपण, पॉइंटला नाव द्यायचे राहिले आपले. मग आता जर नावं द्यायचे असतील, काय आलंय आता हे, ठीक आहे, याला आता गायब करावं लागेल इथून. ठीक आहे, झालं. चला पहा, हा पॉइंट घेऊया आपण बी. ओके, हा बी घेऊया आणि हा जो आहे ना तर याला म्हणूया आपण सी. अँगल एबीसी काढूया. Okay, angle ABC. आता प्रोटेक्टर जो आहे ना तर त्या प्रोटेक्टरचं काम आहे आपल्याला, तर त्यामुळे तो प्रोटेक्टर सी वर लावू का सी वर इथे ठेवू का सांगा बरं. चला बोला, सी वर ठेवायचा आहे का प्रोटेक्टर? कोनमापक, कोनमापक सी वर ठेवायचा का सांगा. आता तुम्हाला दिसतंय सर्व हे स्क्रीनवर, तर सी वर प्रोटेक्टर ठेवायचा आहे का?
दोन्हीकडून जमते.
दोन्ही कोण जमते, ठीक आहे, पण रे तर या साईडला चाललाय ना, तो रे तर या साईडला गेलाय ना, रे ज्या साईडला गेलाय त्या साईडला जायचंय का आपल्याला?
इकडून.
प्रोटेक्टर नेमका कोणत्या पॉईंटवर ठेवायचा बघा, बी वर. मग हे असं ठेवू का? नाही, जो नाईन्टी डिग्री मधून येणार आहे, जी नाईन्टी डिग्री मधून येणारी जी रेषा आहे, नव्वद मधून जी येणारी रेषा आहे, तर ती बरोबर बी वर आली पाहिजे. बघा, हे बघा मी कसं याला ऍडजस्ट कसं केलं ते लक्षात घ्या. हे समजतंय का बघा तुम्हाला? परत परत मी सांगतोय तुम्हाला काय करतोय ते लक्षात घ्या. थोडं फोकस करा, याला थोडं फोकस करा. बघा मी काय करतोय, तर हा जो प्रोटेक्टर आहे हा सध्या वरती दिसतोय तुम्हाला, बट याला लावत असताना चुकीच्या पद्धतीने लावू नका. सेव्हन्टी डिग्रीचा अँगल काढायचा आहे तर हे असं या ठिकाणी लावून चालणार नाही. जो नाईन्टी मधून म्हणजे नव्वद मधून येणारी रेषा बरोबर बी वर आली पाहिजे, ठीक आहे ना. आता सेव्हन्टी डिग्री मोजायचं, तर मग या साईडला मोजायचं आहे का, या साईडला मोजायचं का सेव्हन्टी डिग्री? नाही, रेषा या साईडला दबली आपली, आहे का नाही, रेषा या साईडला दबली, मग इथून स्टार्ट करा, या साईड पासून स्टार्ट करायचंय. मग आता हे बघा, हे हे जे आहे ना या साईड पासून आपण स्टार्ट करतोय ना, मग काय करावं लागेल बघा, हा झाला टेन, बघा टेन दिसतोय का तुम्हाला इथं टेन, नंतर काय ट्वेंटी, नंतर काय थर्टी, नंतर काय फोर्टी, आहे का फोर्टी, फिफ्टी, सिक्स्टी आणि सेव्हन्टी. मग सेव्हन्टी वर एक मार्किंग करून घ्या. बघा मार्किंग केली मी सेव्हन्टी वर, प्रोटेक्टरचं काम संपलं. ही जी मार्किंग आहे हे बघा, ही ती मार्किंग आहे, लक्षात आलंय का बघा, ही मार्किंग किती डिग्रीचा, सेव्हन्टी डिग्रीचा आला, सेव्हन्टी डिग्रीचा. आता काम कशाचं, रुलरचं आहे, रुलरचं काम. आता रुलरचं जर काम आहे तर या रुलरला आपल्याला व्यवस्थित आता ऍडजस्ट करावं लागेल आणि हे लावावं लागेल या ठिकाणी व्यवस्थित. ओके, आता हे जर आपल्याला व्यवस्थित लावायचं असेल तर हे असं काहीतरी दिसेल आपल्याला. चला बघा, आता याला व्यवस्थित ऍडजस्ट करू आपण आणि एक या ठिकाणी आपल्याला काय करायचं तर आपल्याला व्यवस्थित एक लाईन परत म्हणजे रे परत काढायचा आहे ना. तर आता हे थोडं आता बोर्ड आणि आपण लावलेलं हे रुलर तर हे मॅच होत नाहीये, बट तुम्हाला हे समजलं असेल की नेमकं मला तुम्हाला काय सांगायचंय, समजतंय का बघा. थोडं आता हे ऑनलाईन शिकवत असताना थोड्याफार अडचणी येतात आणि बोर्डवर शिकवत असताना एवढ्या काही अडचणी येत नाही, कारण आपण समोरासमोर असतो, तर त्यामुळे अडचणी येणार नाहीये. चला बघा, हे लक्षात येतंय का बघा आता. ओके, हे थोडं मागे करावं लागतं, करतो मी ऍडजस्ट त्याला, फक्त वेळ द्या थोडासा मला. हा ओके, चला झालं. आता यामधून जाणारी एक रेषा काढायची आपल्याला, आहे की नाही. चला यामधून जाणारी रेषा, मग आता ही जर रेषा आपण काढली बघा, ही स्केल परत हल्ली इथून, ही अशा अडचणी येणारच आहे, बट आता हे बघा, हे काढलं, निघलं. चला खूप छान झालं. आता हे वरती गेलंय, बट याला ॲरो इथं काढून देऊ आपण. आणि हा जो अँगल आहे तर हा किती डिग्रीचा झाला, हा जो अँगल आहे तर हा किती डिग्रीचा आहे, सेव्हन्टी डिग्रीचा आहे, आहे की नाही. आता याला टू पार्ट मध्ये डिवाइड करायचं आपल्याला, दोन पार्ट मध्ये डिवाइड करायचं. चला बोला सर, तुम्ही खूप मेहनत घेत आहात, पण तुम्ही पण चांगला अभ्यास करत आहात. मी जरी मेहनत घेते पण तुम्ही पण अभ्यास चांगला करत आहे, तर त्यामुळे मला पण इंटरेस्ट वाढत यामध्ये. तुम्ही अभ्यास करता म्हणून. तुम्ही अभ्यास जर केला नसता तर कदाचित मी एवढं सिरियस हे घेतलं नसतं. किती डिग्रीचा अँगल काढला आपण, सेव्हन्टी डिग्रीचा आहे ना. तर चला आता आपण काय करू, प्रोटेक्टर यूज करू. प्रोटेक्टर नाही, कंपास यूज करू, ठीक आहे ना. मग आता कंपास जर यूज करायचा आपल्याला तर स्टील एंड ठेवा बी वर. ओके, बी वर स्टील एंड ठेवा. आणि जो पेन्सिल एंड आहे ना तर तो पेन्सिल एंड जो आहे तर तो पेन्सिल एंड थोडा कमी करून घेऊ आपण. ओके, थोडासा कमी करून घेऊ. आणि काय करायचं आहे बघा, याला लॉक करू, ठीक आहे. हे जे ना हे लॉक करायचं आपल्याला. आणि एक आपण काय करणार तर बघा मी काय करतोय त्याकडे लक्ष द्या थोडं. चला एक कंस काढला या ठिकाणी. आपण आता अँगल बाय सेक्टर काढतोय, ठीक आहे ना. अँगल बाय सेक्टर काढतोय आपण. आता अँगल बाय सेक्टर काढत असल्यामुळं तुम्हाला नेमकं काय करायचंय त्यावर फोकस करा. अँगल बाय सेक्टर काढतोय मी आणि हे थोडंफार आता फिरत आहे. आणि चला आता हे आलंय ना व्यवस्थित. चला हे दोन आर्क मी काढलेत, हे लक्षात आलंय का बघा तुमच्या. संपला डाटा पण, डाटा पण संपत आलाय, बट कंटिन्यू करूया आपण याला. बघूया आता हे दोन आर्क तुम्हाला समजले असतील. हे आर्क समजले का बघा बरं एकदा. दोन आर्क काढले मी, एक हा आणि एक हा, ठीक आहे. आता काय करूया, प्रोटेक्टरचं काम असणार आहे आपल्याला. प्रोटेक्टर जो आहे ना तर तो स्टील एंड परत आपल्याला घ्यायचा आहे वरती या ठिकाणी, ठीक आहे ना. आता थोडा अवघड असं आहे की आपल्याला आर्क काढायचा आहे मित्रांनो इथं, तर निघतो का बघूया आपण. ओके निघला, आर्क निघला, ठीक आहे ना. आता स्टील एंड जे आहे ना तर ते परत आणूया या साईडला. ओके, स्टील एंड आणलंय या साईडला. आता परत एक आर्क काढायचा आहे. तर हे लक्षात येत आहे का सांगा एकदा, तुमच्या हे लक्षात येत आहे का सांगा. आपण अगोदर स्टील एंड कुठे ठेवलं होतं तर बी वर, बी वर स्टील एंड ठेवून हा आर्क काढला आपण, आणि सोबतच हा सुद्धा आर्क काढला. कशावर स्टील एंड ठेवून बी वर, आणि नंतर मग स्टील एंड ठेवलं कुठं तर समोर नेलं स्टील एंड, आणि नंतर मग हा आर्क काढला. हे हे जे कंपास आहे या साईडला आणलं होतं मी, ठीक आहे ना. आणि स्टील एंड जे आहे ते इथं होतं. ओके, तर हे समजलंय का बघा. आता काम परत कशाचं तर रुलरचं, आणि परत आपल्याला रुलर परत आता ऍडजस्ट करावं लागणार आहे, स्केल परत ऍडजस्ट करावं लागणार, कारण आपण कोंदुभाजक काढायचं आहे ना आपल्याला, कोंदुभाजक. तर कोंदुभाजक काढत असताना स्केल जी आहे ते ऍडजस्ट करायची आपल्याला. बघा हे यातून जात आहे, बट आता हे बघा बी वर आणायचं आहे आपल्याला, ठीक आहे ना. चला बघा ऍडजस्ट होतंय का बघा. आणि तुम्ही जो स्टडी करताय ना, तुम्ही जी मेहनत घेताय ना, तर ती मेहनत नक्कीच आपल्या कामात येणार आहे बोर्ड एक्झाम मध्ये. तुम्ही खूप छानपैकी तयारी करत आहात, तर त्यामुळं बघा आता हे दुसरीकडे गेलं, थोडं ऍडजस्ट करा थोडं, तुम्ही आता समजून घ्यायचा प्रयत्न करा. ही जी रेषा आहे तर ही रेषा आपली नाहीये, हम्म, काय झालंय? चला बघा, ही जी रेषा आहे ना, ही रेषा नाहीये, या रेषेला इमॅजिन नाही करायचं तुम्हाला. ही रेषा आहे आपली मेन मेन जी रेषा आहे तर ती ही रेषा आहे. ओके, ॲरो काढलेली, तर हा दुभाजक काढलाय आपण, लक्षात आलाय का बघा, हे दोन भाग भाग झालेत. ओके, चला थांबूया आज आपण. आणि हो, हे जे आहे ना, हे ऑनलाईन शिक्षण सुरू आहे आपलं सगळं, तर त्यामुळे थोडंफार तुम्हाला ऍडजस्ट करावंच लागणार आहे. आता त्या ज्या रेषा इकडच्या तिकडे गेल्या तर ते एकतर आपण सगळं हे जे बोर्डवर शिकवतोय तर त्यामुळं त्या रेषा थोड्याफार इकडं तिकडे होणारच आहे, कारण हे सगळं पेन वगैरे सगळं डिजिटल वापरणं हे काही सोपं नसतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. तुम्ही पण चार्ट करता, तुम्हाला पण माहिती आहे की चार्ट करणं सुद्धा किती अवघड जातं आहे का नाही, किती फास्ट चार्ट वर जातं. चला आता आज आपण थांबूया आणि उद्या भेटूया परत याच वेळेला, म्हणजे किती वाजता, सात वाजता. पण तुम्ही एक विसरताय, तुम्ही शेअरिंग विसरता, तुम्ही व्हिडिओज नाही शेअर करत, तर त्यामुळे शेअरिंग वाढवा, किमान दररोजचा एक व्हिडिओ शेअर करा. आपण आता सर्वांनी मिळून प्रयत्न करत आहे की नाही, एवढं सगळं कोणासाठी सुरू आहे, आपल्या सर्वांसाठी सुरू आहे, आपले विद्यार्थी आहेत, त्यामुळे किमान एखादा व्हिडिओ शेअर करायला काय जातं आपलं, शेअर करा आणि लाईक करा. चला आता अजूनही पाहिलं आपण तर बऱ्याच जणांनी लाईकच नाही केलेलं, जेवढी वॉच करून राहिले ना तर तेवढी लाईक नाहीये, तर त्यामुळे लाईक करायला विसरता तुम्ही. आणि काही कोणतीही फी नाहीये, फक्त लाईक करा एवढंच म्हणतोय मी तुम्हाला. चला थांबूया आज आपण, चला ओके बाय.